नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. अत्यंत महत्त्वाची राजकीय बातमी आहे. जत तालुक्याच्या संपूर्ण राजकारणामध्ये पुन्हा एकदा उलथापालथीची चित्र दिसत आहेत, कारण नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर पुढे ज्या निवडणुका येत आहेत, अर्थात पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि आज या संपूर्ण जागांचे आरक्षणं जाहीर झालेले आहेत. अर्थात जत तालुक्यामध्ये जिल्हा परिषदचे 9 गट असणार आहेत आणि या 9 गटामध्ये एकूण 18 पंचायत समितीचे गण असणार आहे. या सर्वच्या सर्व जागांचं आरक्षण आज अधिकृतरित्या जाहीर झालेलं आहे आणि आरक्षणामुळं अनेकांची सोय झालेली आहे तर अनेकांची गैरसोय झाली आहे. जे गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले होते असे अनेक नेत्यांचा भ्रमनिरास झालेला आहे आरक्षणामुळं. तर काही जणांची अक्षरशः लाॅटरी लागलेली आहे. त्यामुळं कभी खुशी कभी गम हा पॅटर्न आता पंचायत समिती जिल्हा परिषद या निवडणुकांच्यामध्ये दिसतो आहे आणि ते आरक्षणावरून संपूर्ण तालुक्यातील साधारण कसं चित्र असणार आहे, कुणाचं प्राबल्य असणार आहे, त्या ठिकाणाहून कोण नेता काय खेळी करणार, कुठल्या पक्षाचं कसं राजकारण होणार, तर याची आपल्याला सविस्तर माहिती यामध्ये आपल्याला कळणार आहे. आणि अक्षरशः आता धुमशानला प्रत्यक्षात सुरुवात झालेली आहे. तर या संपूर्ण गण आणि गटाचं कशा पद्धतीचं आरक्षण आहे तर याची आपण माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा जो जिल्हा परिषदचा गट आहे तर अर्थात जाडरबोबलाद हा जिल्हा परिषदचा गट आहे आणि जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटामध्ये 2 पंचायत समितीचे गण आहेत, ते म्हणजे एक जाडरबोबलाद आहे आणि दुसरा आहे तो माडग्याळ. आणि विशेष म्हणजे यावेळी संपूर्ण जाडरबोबलाद गटामध्ये महिला राज आलेला आहे, कारण जिल्हा परिषदचं जे आरक्षण आहे ते सर्वसाधारण महिलेसाठी पडलेलं आहे आणि पंचायत समिती जाडरबोबलाद गटामध्ये महिला ओपन आणि माडग्याळ पंचायत समिती गटामध्ये गणामध्ये पण महिला ओपन, म्हणजे तिन्ही ठिकाणी हे महिलांचं या ठिकाणी राज्य येणार आहे. आणि त्यामुळं अनेक जे इच्छुक नेते होते तर त्यांच्या उत्साहावरती निश्चितच पाणी पडणार आहे. या गटात अनेक वर्षापासून म्हणजे परंपरेनं वर्चस्व जे राहिलेलं आहे ते रवी पाटील घराण्याचं या संपूर्ण गटावर नेहमी वर्चस्व राहिलेलं आहे. मागच्याच वेळी तम्मनगौडा रवी पाटील हे राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे एक मोठे नेते आणि मागच्या विधानसभेचे उमेदवार, तर हे या गटातून जिल्हा परिषदला निवडून आले होते आणि जिल्हा परिषदचे ते सभापती पण नंतर झालेलं आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी अनेक काम केलेले आहे. यावेळी ते निवडणूक रिंगणात उतरणार हे स्पष्ट होतं, मात्र आता आरक्षण पडलेलं असल्यामुळं त्यांना आता पर्यायी उमेदवाराचा शोध निश्चितपणे घ्यावा लागणार आहे. अनेक बाहेरच्या उमेदवारांनी सुद्धा जाडोबोबलादवर आपला डोळा ठेवलेला होता आणि त्यांच्या डोळ्यात पण आता झणझणीत अंजन पडलेलं आहे. अर्थात त्यांचा क्लेम पण गेलेला आहे. त्यामुळं या गटातल्या सगळ्या इच्छुकांना आता आपल्या सौभाग्यवतींना, आपल्या मातांना, आपल्या भगिनींना आता निवडणुकीच्या रिंगणात उतरावं लागणार आहे. दुसरा गट आहे उमदी आणि उमदी जिल्हा परिषद गटामध्ये सुद्धा सर्व प्रस्थापित राजकारण्यांना मोठा धक्का बसलेला आहे. अनेकांनी आपले देव पाण्यात घातलेले होते आणि जिल्हा परिषदला, पंचायत समितीला जोरदार तयारी केली होती, पण या सगळ्यांच्या स्वप्नांची अक्षरशः यामुळं माती झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की उमदीचा जिल्हा परिषदचं जे आरक्षण आहे तर ते अनुसूचित जातीच्यासाठी पडलेलं आहे आणि त्यामुळं जे अनेक दिग्गज नेते होते, देव पाण्यात घालून बसलेले होते, तर त्यांच्या उत्साहावर पाणी पडलेलं तर आहेच, पण त्यांचा मोठा मूड ऑफ झालेला आहे. तर आता पर्याय म्हणून ते पंचायत समितीकडं वळणार होते, परंतु पंचायत समितीमध्ये सुद्धा आरक्षणाचा त्यांना मोठा फटका बसणार आहे. कारण उमदीचं जे पंचायत समितीचं आरक्षण आहे ते सुद्धा महिलेसाठी पडलेलं आहे आणि ओपन महिला हे अशा पद्धतीचं आरक्षण आहे. आणि दुसरा जो गण आहे उमदीचा, दुसरा जो गण आहे तर तो म्हणजे करजगी पंचायत समितीचा गण आहे आणि करजगी गणामध्ये अनुसूचित जाती हे आरक्षण पडलेलं आहे आणि अनुसूचित जातीचं आरक्षण पडल्यामुळं संपूर्ण उमदी या गटामध्ये जे अनेक दिग्गज मंडळी आपले इच्छुक होते. भाजपचे संजय तेली यांनी जोरदार तयारी केली होती, मात्र संजय तेलींना आता आपली दुधाची ताण आता ताकावर भागावे लागणार आहे, कारण त्यांचं गेलेलं आहे. दुसरे एक दिग्गज नेते असलेले राष्ट्रवादी अजितदादा गटाचे एक खंदे समर्थक असलेले निवृत्ती शिंदे सरकार हे सुद्धा जिल्हा परिषदेसाठी इच्छुक होते, मात्र आता पंचायत समितीच्या गणावरती त्यांना लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. आणि त्या मागच्या वेळी त्यांच्या पत्नी या उमदी गावच्या सरपंच होत्या आणि त्या निवडणूक रिंगणात उतरणार काय, तर अशी चर्चासुद्धा आता सुरू झालेली आहे. आणि तिसरा जो गट आहे तो संख आहे. तिसरा गट जो आहे तर तो आहे संख आहे. हा पण अत्यंत सेन्सिटिव्ह आणि राजकीयदृष्ट्या प्रभाव असणारा हा मतदारसंघ आहे. मात्र या मतदारसंघात सुद्धा सर्वसाधारण महिला असं जिल्हा परिषदचं आरक्षण पडलेलं आहे आणि या गटामध्ये दोन पंचायत समितीचे मतदारसंघ आहेत आणि त्यामध्ये एक म्हणजे संखचा आहे, तर संख पंचायत समितीसाठी OBC म्हणजे नामाप्र नागरिकाचा मागासवर्गीय प्रवर्ग यासाठी आरक्षण आहे. आणि दुसरं जे आहे तर ते म्हणजे गिरगाव हा एक दुसरा एक हे आहे, तर गिरगावची जागा मात्र ती ओपन राहिलेली आहे. तर या गटामध्ये अनेक नेत्यांचं प्राबल्य आहे आणि माजी जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष बसवराज काका यांचे चिरंजीव सुभाष पाटील आता हे राजकारणात आहे. दुसऱ्या बाजूला RK. Patil sir, माजी प्राचार्य डॉक्टर RK. Patil sir यांचा गट प्रबळ आहे, तर त्यांचं वर्चस्व राहणार आहे. बागेळे कुटुंबाचं या भागामध्ये राजकारणावरती पकड असणार आहे, तर त्यामुळं ते पण या निवडणुकीमध्ये काय भूमिका घेतात याकडं लक्ष लागून राहिलेलं आहे. मग पारंपरिक जे प्रतिस्पर्धी आहेत म्हणजे बसवराज पाटील विरुद्ध RK. Patil, तर हे पण राजकारणाचं सूत्र असंच राहणार आहे. तर या ठिकाणी 2 का 3 पण गट पडू शकतात, त्यामुळे या ठिकाणचं राजकारणसुद्धा पाहण्यासारखं आहे. चौथा गट आहे तो म्हणजे दरीबडची आणि दरीबडचीच्या गटात यावेळी धुमशान होण्याची शक्यता आहे, कारण दरीबडची ओपन झालेला आहे आणि जिल्हा परिषदेला ओपन झाल्यामुळं दरीबडचीत आता अनेक नेते बाह्या सरसावून उतरण्याची जोरदार आणि दाट शक्यता आहे. या दरीबडची गटामध्ये 2 गण आहेत, तर एक आहे दरीबडचीचा आणि दुसरा आहे तर तिकोंडी असा पंचायत समितीचा, असे 2 गट आहे. आणि दरीबडची पंचायत समिती गटसुद्धा ओपन झाल्यामुळं या ठिकाणी पण पुन्हा एकदा अत्यंत चुरशीचं चित्र पाहायला मिळेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिकोंडी जो आहे तर या पंचायत समिती गणामध्ये तर OBC महिलेसाठी आरक्षण पडलेलं आहे. तर या ठिकाणी जे अनेक मंडळी जी इच्छुक होती तर ते त्यांचे थोडीशी निराशा झाली. परंतु दरीबडची आपण जर चित्र पाहिलं तर दरीबडची या गटावरती माजी आमदार विलासराव जगताप यांचं नेहमीच वर्चस्व राहिलेलं आहे. अनेक भागामध्ये विक्रम सावंत यांचंही वर्चस्व आहे. तर आता नव्यानं झालेले आमदार गोपीचंद पडळकर यांचं या गटामध्ये ज्या ज्या ठिकाणी धनगर समाजाचं प्राबल्य आहे तर त्यांचं प्राबल्य अधिक असणार आहे. त्यामुळं हा संमिश्र गट झाला आहे. पण अर्थातच ह्या गटामध्ये अत्यंत चुरशीचं वातावरण राहणार आहे. आणि दरीबडची जिल्हा परिषदेसाठी एक मोठं नाव भाजपकडून समोर येत आहे, ते म्हणजे पोलीस पाटील संघटनेचे जिल्हाध्यक्ष धनाजी सरगर पाटील. धनाजी सरगर पाटील हे एक उच्चशिक्षित आणि अत्यंत चांगलं नेटवर्क असलेले नेते आहे आणि पूर्व भागामध्ये त्यांचं अत्यंत अनेक गावामध्ये खूप चांगलं वर्चस्व आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांची धनाजी सरगर पाटील यांच्या नावाला पसंती असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर श्रीमंत तांबे हेही एक नाव भाजपमधून येत आहे. याशिवाय राष्ट्रवादी शरद पवार गटातून अमोल कराडे यांचं नाव आता समोर येत आहे. अमोल कराडे हे करेवाडी या गावचे नेते असून सोसायटीचे चेअरमन आहेत अमोल कराडे यांचं नाव पण शरद पवार राष्ट्रवादी गटातून समोर येऊ लागलं आहे. जिल्हा परिषदचा पाचवा गट जो आहे तर तो आहे मुचंडी गट आणि मुचंडीमध्ये अर्थात जिल्हा परिषदेसाठीचं जे आरक्षण आहे तर OBC पुरुष म्हणजे OBC सर्वसाधारण नामप्र असं पडलेलं आहे. तर या गटामध्ये दोन पंचायत समितीचे गण आहेत, एक आहे मुचंडी आणि दुसरा आहे खोजनवाडी. तर या गणामध्ये सुद्धा की मुचंडी सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झालेला आहे, तर खोजनवाडी हा सुद्धा सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झालेला आहे. खाली दोन्ही महिला असणार आहे, परंतु वरती सर्वसाधारण असणार आहे. आणि याच्यामध्ये आता बदलत्या राजकारणात अनेक नेत्यांनी बाया सरसावलेल्या आहेत. तर याच्यामधून रमेश पाटील की अनेक वर्ष त्यांचं या गटावरती वर्चस्व राहिलेलं आहे, तर हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आहेत, जयंत पाटलांचे समर्थक आहेत आणि मार्केट कमिटीचे संचालक आहेत, तर निश्चितच त्यांचं त्यामध्ये लक्ष असणार आहे. दुसरं म्हणजे की काँग्रेसचे नेते असलेले आणि माजी अध्यक्ष असलेले अप्पाराय बिरादार तर हे सुद्धा या गटातून तयारी करू शकतात. याशिवाय आता आमदार गोपीचंद पडळकर यांचे समर्थक म्हणून असलेले आणि मुचंडी गावचे आणखीन एक नेते असलेले रमेश देवर्षी यांचं पण नाव चर्चेत येत आहे. मुचंडीचे माजी सरपंच अशोकराव पाटील हे सुद्धा एक प्रभावी नेते आहेत आणि अशोक पाटील सुद्धा या गटामध्ये उमेदवारीसाठी इच्छुक असू शकतात. याशिवाय या गटातले जे अन्य पण नेते आहेत तर अनेक भागातले नेते, तर यांचाही प्रभाव यामध्ये आहे. सहावा गट जो आहे तो म्हणजे बनाळी आणि बनाळीमध्ये यावेळी अगदी आनंदी आनंद आणि उत्साहाचं वातावरण आहे, कारण या गटातले तिन्हीच्या तिन्ही जागा ह्या ओपन राहिलेल्या आहेत, सर्वसाधारण राहिलेल्या आहेत. बनाळी जिल्हा परिषद गट ओपन आहे, त्यामध्ये बनाळी पंचायत समितीचा जो गण आहे तो पण ओपन राहिलेला आहे आणि याच्यामध्येच येळवीचा गण आहे तर तो ओपन राहिलेला आहे. तर या गणामध्ये अनेक दिग्गज नेते, बनाळीचे अनेक नेते असतील, येळवीचे नेते आहेत, तर या सर्वांचं या गटामध्ये जोरदार पुन्हा एकदा मोर्चेबांधणी होण्याची शक्यता आहे. माजी सभापती बाबासाहेब कोडग आहेत, माजी सभापती संजय कुमार सावंत आहेत, त्याचबरोबर माजी सभापती आणि प्रकाशराव जमदाडे, तर अशी दिग्गज नावं आहेत. याशिवाय येळवीमधून आणखीन एखादं नाव येऊ शकतं. या येळवी गणामध्ये इतर पण नेते आहेत, डॉक्टर समाधान जगताप आहेत, तर असे अनेक दिग्गज मंडळी पुढे येऊ शकतात. त्यामुळं या गणामधलं आणि गटामधलं राजकारण जे आहे तर ते अत्यंत चुरशीचं हे निश्चितच होणार आहे. कारण तिन्हीच्या तिन्ही ही एकमेव असा गट आहे की ज्याच्यामधले तिन्हीच्या तिन्ही जागा ओपन पडलेल्या आहेत. त्यामुळं राजकारणाचं तालुक्याचं बऱ्यापैकी चित्र तर या गटामधनं ठरण्याची शक्यता वर्तवली जाते. सातवा जो गट आहे तर तो म्हणजे शेगाव जिल्हा परिषदचा गट आहे. शेगाव जिल्हा परिषद गट हा OBCसाठी आरक्षित झालेला आहे आणि या गटामधले दोन पंचायत समितीचे गण आहेत ते म्हणजे शेगाव आणि कोसारी. शेगाव गण जो आहे पंचायत समितीचा तर तो सर्वसाधारण आहे, ओपन राहिलेला आहे. आणि कोसारीमध्ये मात्र हे ओपन महिला असं आरक्षण पडलेलं आहे. तर या गटावर अनेक दिग्गज नेत्यांचा डोळा होता आणि विशेषतः आता कुंभारी गावचे नेते असलेले नाथा पाटील हे या गटामधून जोरदार अनेक महिन्यापासून त्यांची जिल्हा परिषदला तयारी सुरू होती आणि OBC पडलेलं असल्यामुळं अर्थात त्यांचा मार्ग खुला झाला आहे. मात्र OBCचे इतर अनेक नेते या जिल्हा परिषद गटातून पुढे येण्याची शक्यता आहे. शेगाव पंचायत समितीसाठी जोरदार निवडणूक होण्याची शक्यता आहे. तर कोसारीला पण यावेळी जोरदार राजकीय चुरस पाहायला मिळणार आहे. आणि आठवा जिल्हा परिषदचा गट आहे तो डफळापूर आहे. डफळापूरच्या नेत्यांची पुन्हा एकदा निराशा झालेली आहे, कारण डफळापूर जिल्हा परिषदचे जे आहे आरक्षण तर ते सर्वसाधारण महिलेसाठी पडलेलं आहे. त्यामुळे अनेक जे दिग्गज नेते जे इच्छुक होते तर या सगळ्या नेत्यांच्या उत्साहावरती त्यामुळं पाणी पडलेलं आहे. आणि डफळापूर पंचायत समितीला हे OBCचं आरक्षण पडलेलं आहे नामाप्रसाठी आणि बाजचं जे आरक्षण आहे ते OBC महिला असं पडलेलं आहे. त्यामुळं बाजच्या नेत्यांच्या उत्साहावर पण पाणी पडलेलं आहे. तर डफळापूर OBC open महिलेसाठी पडलेलं असल्यामुळं तर या ठिकाणाहून अनेक दिग्गज आता आपल्या कुटुंबियातील कोणाला उतरवणार का तर याकडं लक्ष लागून राहिलेलं आहे. तर या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जे मनसूर चाचा खतीब आहेत ते तालुकाध्यक्ष आहेत सध्या राष्ट्रवादीचे. त्याचबरोबर सुनील बापू चव्हाण यांचे चिरंजीव दिग्विजय आणि त्यांचे बंधू या दोघांची अभिजित चव्हाण यांची जोडगोळी आहे. उगवतं जे नेतृत्व आहे ते म्हणजे मार्केट कमिटीचे संचालक असलेले चेअरमन बाबासाहेब माळी हे एक उगवतं नेतृत्व आहे. तर त्यांचाही या भागातल्या राजकारणावर मोठा प्रभाव आहे. तर बाबासाहेब माळी हे पंचायत समितीसाठी तयारी करू शकतात का असे पण आता चर्चा सुरू झाली आहे, कारण डफळापूर OBCसाठी पडलेला आहे. तर इकडं जी बाकीची जी मंडळी आहे, करमदादा मासाळ, कुंडलिक दुधाळ, त्याचबरोबर OBCचे नेते शंकर वगैरे सर, ही सर्व मंडळी या डफळापूर जिल्हा परिषद गटातून येतात. तर या सर्वांचा राजकारणावरील प्रभाव आणि त्यांचे राजकारणामधली एकूण पकड पाहता या सर्व बदलत्या परिस्थितीमध्ये आणि आरक्षणाच्या रचनेनुसार काय भूमिका घेतात तर याकडं पण लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि जिल्हा परिषदेचा सगळ्यात शेवटचा जो गट आपल्यातला आहे तो म्हणजे बेळूर गट. आणि या बेळूर गटामध्ये OBC महिलेसाठी आरक्षण पडलेलं आहे. तर गेल्या वेळी पण यावेळी महिला जिल्हा परिषद सदस्य होत्या, तर यावेळी पण आता नेमक्या कोणत्या महिलेला संधी मिळणार आणि त्यामुळं जिल्हा परिषदेचा मात्र नेत्यांचा पत्ता कट झालेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेळूरचं जे पंचायत समिती जे आहे गट तर तो पुन्हा एकदा ओपन राहिलेला आहे. त्यामुळं या गटात पुन्हा चुरस होणार आहे. तर अंतर्गत अंतर्गत राजकारण त्यामध्ये उफाळून येऊ शकतं आणि विशेषतः बेळूरमधल्या नेत्यांच्याकडं अधिक प्रमाणात लक्ष यामध्ये जाऊ शकतं. दुसरा जो त्यांच्यातला पंचायत समितीचा गण जो आहे तो आहे उमराणे. आणि उमराणीच्या नेत्यांची मात्र घोर निराशा झालेली आहे, कारण इथं पंचायत समितीसाठी अनुसूचित जाती साठी आरक्षण पडलेलं आहे आणि तेही महिलेसाठी हे आरक्षण पडलेलं आहे.